नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिच्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कोनेरू हम्पी ही भारतातील एक अत्यंत यशस्वी बुद्धिबळपटू आहे. तिचा जन्म 31 मार्च 1987 रोजी आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यात झाला. ती महिलांच्या बुद्धिबळातील ग्रँड मास्टर असून तिचा समावेश भारताच्या सर्वोत्तम बुद्धिबळपटूंमध्ये आहे. कोनेरू हम्पीने वयाच्या 5व्या वर्षीच बुद्धिबळ शिकण्यास सुरुवात केली. तिच्या वडिलांनी तिला प्रशिक्षित केले आणि तिच्या नावाचा हम्पी हा भाग चॅम्पियन या शब्दावरून प्रेरित आहे. 9व्या वर्षी तिने राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये यश मिळवायला सुरुवात केली. कोनेरू हम्पी 2002 मध्ये वयाच्या 15व्या वर्षी ग्रँडमास्टर बनली. ती महिलांच्या सर्वात लवकर ग्रँडमास्टर बनलेल्या खेळाडूंमध्ये होती. 2011 मध्ये कोनेरू हम्पीने महिला बुद्धिबळ विश्व अजिंक्यपद स्पर्धेत उपांत्य फेरीत प्रवेश केला होता, परंतु ती अंतिम फेरीत पोहोचू शकली नाही. तिचे वडील कोनेरू अशोक हे तिचे प्रशिक्षक असून त्यांनी तिच्या कारकिर्दीची घडी बसविली. 2014 मध्ये तिचे विवाहित जीवन सुरू झाले आणि तिला एक मुलगी झाली. 2019 मध्ये कोनेरू हम्पीने महिला वेगवान बुद्धिबळ विश्वविजेतेपद जिंकले. हे तिच्या कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण कामगिरी होती. तिच्या फिडे रेटिंगमुळे ती अनेक वर्ष महिलांच्या बुद्धिबळ क्रमवारीत अव्वल स्थानावर राहिलेली आहे. 2015 साली ती बुद्धिबळमधून काही काळ ब्रेकवर गेली होती, परंतु 2018 नंतर पुन्हा ती सक्रिय झाली आणि अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा तिने जिंकल्या. कोनेरू हम्पी तिच्या आक्रमक आणि अचूक खेळासाठी ओळखली जाते. तिच्या खेळातील धोरणात्मक विचार आणि संयम हे वैशिष्ट्यपूर्ण आहेत. कोनेरू हम्पीने भारतीय महिलांसाठी बुद्धिबळातील एक मजबूत स्थान निर्माण केले. ती अनेक महिला बुद्धिबळपटूंसाठी आदर्श आहे. कोनेरू हम्पीला 2003 साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 2021 मध्ये तिला पद्मश्री पुरस्काराने गौरवण्यात आले आणि त्यानंतर 2020 मध्ये तिला महिला बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्ण पदकही मिळाले. 2020 साली कोनेरू हम्पीने ऑनलाईन बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून दिले. या सामन्यात तिच्या निर्णायक खेळामुळे भारताने विजय मिळवला.
तिचा खेळ धोरणात्मक असतो, ज्यामध्ये संयम आणि विरोधकाच्या चालींचा अचूक अंदाज घेणे हे तिचे प्रमुख गुण आहेत. ती क्लासिकल, वेगवान, रॅपिड आणि अतिवेगवान म्हणजे ब्लिट्स बुद्धिबळ प्रकारांमध्ये तितकीच कुशल आहे. कोनेरू हम्पी भारतातील महिला बुद्धिबळपटूंना जागतिक स्तरावर ओळख मिळवून देणाऱ्या पहिल्या खेळाडूंमध्ये आहे. ती अनेक आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ संघटनांमध्ये सन्माननीय सदस्य देखील आहे. कोनेरू हम्पीचे जीवन हे मेहनत, समर्पण आणि चिकाटीचे उत्तम उदाहरण आहे. ती भारताच्या बुद्धिबळ परंपरेचा एक अभिमानास्पद भाग आहे. या व्हिडिओमध्ये आपण कोनेरू हम्पी या बुद्धिबळपटूविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.